नाही नाही, हे बघा, ऍक्च्युली याशिवाय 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 कलम सदोतीस जे आहे, कलम सदोतीस मध्ये पाच पेक्षा जास्त लोक एकत्रित येऊ शकत नाही.
एक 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 मिनिट, एक मिनिट बस बस.
मात्र इंडिव्हिज्युअली कोणी घरोघरी गेला तर त्याला तसं काही प्रतिबंध नाही आहे.
याच्या अगोदर कोणत्याही निवडणुकामध्ये
यापूर्वी जी आचारसंहिता आहे त्यामध्ये एक्झॅक्टली अपेक्षा काय आहे? जाहीर प्रचार बंद व्हावा ही अपेक्षा आहे की लोकांनी एकमेकांना भेटूच नाही ही अपेक्षा आहे?
लोकांनी एकमेकांना भेटू नये ही अपेक्षा नाहीच आहे. जाहीर प्रचारावर बंदी आहे. याशिवाय पाच पेक्षा जास्त लोक एकत्र येऊ शकत नाही. आता पुढचा पुढचा प्रश्न घ्या, पुढचा प्रश्न.
कोणत्याही निवडणुकामध्ये हा महत्वाचा प्रश्न आहे. घरोघरी जाऊन तुम्ही प्रचार करा असं नाही दिलं गेलं होतं. मग या या याच निवडणुकीच्या वेळी का हे घालण्यात आलेलं आहे?
एक एक मिनिट, त्यांचा उद्या, त्यांचा उद्या, त्यांचा उद्या.
का कारण काय आहे? उद्देश काय आहे तुमचा निवडणूक आयोगाचा?
नाही नाही, आमचा ऍक्च्युली नियम क्लिअर आहे. नियम हाच आहे की ऍक्च्युली जाहीर प्रचारावर बंदी आहे आणि पाच पाच हा इंडिव्हिज्युअली जाऊ शकतो ना, तो वैयक्तिकरित्या जाऊ शकतो.
थांबा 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 थांबा, उद्या.
नाही, प्रचार बघा, प्रचाराच्या कॅटेगरी आहे, त्याच्यामध्ये मिरवणूक आहे किंवा रॅली आहे किंवा सभा आहे, या सर्व प्रचाराच्या कॅटेगरी आहे. या साडेपाच नंतर सर्व बंद होते.
हा, पुढचा प्रश्न,
मी सांगितलं ना, त्या प्रश्नाचं उत्तर सांगितलं.
पुढचा प्रश्न. एक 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 मिनिट त्यांचा उद्या.
आणि त्यानंतर तुम्ही खासगीमध्ये वैयक्तिक घरी जाऊन भेटीगाठी घेऊ शकता. वैयक्तिक भेटीगाठीमध्ये केलेला प्रचार हा आचारसंहितेचा भंग नाही का? साडेपाच नंतर तुम्ही प्रचारच करता, वैयक्तिक भेटला तरी प्रचारच करता, पण आज साडेपाच नंतर तुम्ही नुसतं सभा घेऊ नका म्हणताय.
नाही, वैयक्तिक वैयक्तिक भेटीवर वैयक्तिक भेटीवर जाहीर प्रचार जो आहे, जाहीर प्रचार म्हणजे प्रचार सभा, मिरवणूक.
तर त्याचा उद्देश उद्देश कळत नाहीये की हा तर त्याचा उद्देश कळत उद्देश कळत नाहीये की तुम्ही हा नियम जो आहे तो आधी का बदलला?
हा,
आधी पूर्ण प्रचार थांबवत होता.
नाही, नियम कुठलेच बदललेले नाही, नियम तेच आहेत, नियम कोणतेच बदललेले नाही.
लोकसभा विधानसभा तशी नियम आहे.
आणि लोकसभा विधानसभामध्ये पण तीच आहे ना, लोकसभा विधानसभेमध्ये जे नियम आहेत तेच नियम इथे आपण
नाही, एक एक मिनिट थांबा, एक त्यांचं उद्या, त्यांचं उद्या, एक एक मिनिट थांबा थांबा थांबा, त्यांचं उद्या ना.
या या आधीच्या निवडणुकांमध्ये साडेपाच नंतर डोअर टू डोअर किंवा घरी जाऊन प्रचार करा असं कधीही आम्हाला दिसलं नाही. हे हाच नियम आता का आला एवढंच आहे.
नियम असा नाही आहे, नियम जाहीर प्रचाराचा नियम आहे. डोअर टू डोअर व्यक्तिगतरित्या जाऊ शकतात ना त्याच्यामध्ये,
नाही, जाऊ शकतो आधीपासून,
हा, डोअर टू डोअर व्यक्तिगतरित्या जाऊ शकतात.
आधीपासून.
असं काही आधी आधीपासूनच असं आहे, असा वेगळा असा वेगळा नियमच नाही आहे, असा वेगळा नियम आम्ही केलेला नाही.
थांबा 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 हो थांबा
ठीक आहे, नाही आता या प्रश्नाचं उत्तर मी दिलेलं आहे.
नाही, मी प्रश्न दुसरा
दुसरा दुसरा प्रश्न विचारा.
नाही, एक मिनिट, एक
या संदर्भात या संदर्भात आम्ही वेगळे वेगळे एक प्रेस नोट तुम्हाला देऊ, वेगळे प्रेस नोट तुम्हाला देऊ या संदर्भात.
जो आहे घरोघरी जाऊन उमेदवारांनी जर पैसे वाटप केले तर तुम्ही काय की पैसे वाटण्यासाठी हा नियम केलेला आहे नाही?
हा, नाही पैसे वाटप करणे नाही नाही पैसे वाटप करणे पैसे वाटप करणे हा हा गुन्हा आहे.
पैसे वाटण्यासाठी
जिथे कुठे पैसे वाटप होत असतील असे प्रकार आढळले आम्ही कारवाई करू.
नाही, ओ थांबा, एक एक जण थांब ना. हो थांबता नाही, एक एक हो एक एक मिनिट उद्या यांचा.
हा हा हा
तुम्ही जे म्हणताय की घरोघरी जाऊन जाहीर प्रचार करायचा नाही, पण समजा एकटा उमेदवार गेला आणि घरामध्ये जाऊन बसला, समजा पंधरा जण घरामध्ये एकटा बसला म्हणजे चर्चा करू शकतो का जाऊन?
हा हम्म चर्चा करू शकतो तो, घरातले पंधरा लोक असतील तर चर्चा हा नाही पैसे नाही देऊ शकत, पैसे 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 नाही देऊ शकत, पैसे नाही देऊ शकत, घरी जाऊन चर्चा करू शकतो.
हा एक मिनिट, हा एक मिनिट
नवीन नवीन नियम नाही आहे तो.
थांबा ना, थांबा, यांना विचारू
समजा एखादा उमेदवार किंवा त्याचा कार्यकर्ता जर डोर टू डोर जाऊन प्रचार करत असेल तर तुमची आचारसंहिता भंगा भंगाच्या ज्या तक्रारी आहेत किंवा त्याच्यावरती नजर ठेवणारी यंत्रणा आहे, ती यंत्रणा तुमच्याकडे उपलब्ध आहे का?
नाही नाही हे बघा, ऍक्च्युली डोर टू डोर गेला, पाच पेक्षा जास्त लोक गेले तर तो भंग आहे, पण हा तो तर गुन्हा आहेच ना, तो गुन्हा आहेच.
आणि त्याच्यामध्ये जर समजा पैसा वाटप झाला
तसं कोणी निदर्शनास आणून दिलं तर आम्ही कारवाई करूच.
एक
नाही तो व्हिडिओ मी तो वे, हा हा तो व्हिडिओ मी महापालिका आयुक्त कल्याण डोंबिवलीला पाठवलेला आहे, त्यांच्याकडून आम्ही रिपोर्ट मागितलेला आहे.
तर बांद्रा व्हिडिओ बांद्रामध्ये
सर, प्रश्न असा आहे, प्रश्न असा आहे की तुम्ही पंधरा तारखेपर्यंत परवानगी दिली कशी काय? पंधरा तारखेपर्यंत परवानगी कशी काय मिळते? तर आज साडेपाच पर्यंतची वेळ आहे, पाच पर्यंतची वेळ आहे, तर तेरा ते पंधरा मध्ये परवानगी कशी काय मिळते?
हम्म हम्म
आणि जर कोणत्या कलमांतर्गत डोर टू डोर जात असेल तर हे उल्लंघन नाहीये?
हा
सर, ह्याला प्रश्न आहे.
एक मिनिट सर, सर सर इथे जेवढे पत्रकार आहेत त्यांनी अनेक निवडणुका कव्हर केलेल्या आहेत.
एक एकच मिनिट, एकच मिनिट,
हा पहिल्यांदा असा आम्हाला अनुभव आहे का जो प्रचार संपतो त्याच्यानंतर आपण घरोघरी जाऊन प्रचार करू शकतो.
हम्म.
हा नियम का आणला हाच आमचा गोंधळ आहे.
हम्म.
कारण आम्ही अनेकांनी निवडणुका केलेल्या आहेत कव्हर, हा पहिल्यांदा घडलेला प्रकार आहे. हा ऐतिहासिक निर्णय तुमचा.
नाही, यामध्ये बघा, यामध्ये जो नियम आहे महाराष्ट्र
ऐतिहासिक निर्णय केला.
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट ऐकून एकच मिनिट.
महानगरपालिका महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियमाच्या कलम चौदा चार द्वारे राज्य निवडणूक आयोगास बृहन्मुंबई वगळता अन्य सर्व महापालिका निवडणुकांसंदर्भात समर्थ करणाऱ्या तरतुदीन्वये प्राप्त अधिकारानुसार आयोगास आदेश निर्गमित करण्याचे अधिकार आहेत. आणि यामध्ये हा मुंबई महापालिका अधिनियम अन्वये कोणत्याही व्यक्तीला एखाद्या मतदान क्षेत्रातील कोणत्याही निवडणुकीतील मतदान समाप्तीच्या अठ्ठेचाळीस तास अगोदर ज्या मतदान क्षेत्रात सार्वजनिक सभा बोलवता भरवता येणार नाही किंवा तिला हजर राहता नाही, हा नियम आहे. हा हा सभा हा नियम सभेच्या संदर्भात आहे.
हे नियमात बसतंय का? अशा प्रकारे उमेदवारांनी
हा नाही, आता आता विषय संपलेला आहे.
दोन दोन हजार बाराचं वाचून दाखव ना, दोन हजार बाराचा आहे.
हा हा
कोणत्या नियमात बसतंय?
शिवाय दोन हजार बाराचा मी आदेश वाचून दाखवतो. दोन हजार बारा एक माझा ऐकून घ्या ना, माझा ऐकून घ्या.
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट
राज्य निवडणूक आयोगाने वितरित केलेल्या आचारसंहितेबाबतच्या पुस्तिकेमध्ये असलेल्या प्रश्नावलीतील प्रश्न क्रमांक तेरावर जाहीर प्रचाराचा कालावधी संपल्यानंतर इलेक्ट्रॉनिक मीडियाद्वारे प्रचारावर बंदी राहील आणि एस एम एसचा देखील समावेश राहील असे नमूद आहे. तथापि सदर सूचनेमध्ये जाहीर प्रचार बंदीनंतर उमेदवाराने घरोघरी जाऊन प्रचार करणे या संदर्भात कोणतीही स्पष्टता नाही आहे. जाहीर प्रचार कालावधी संपल्यानंतर जाहीर प्रचार कालावधी संपल्यानंतर उमेदवार हे मतदान केंद्राचे शंभर मीटर बाहेर मतदारांना भेटून तसेच घरोघरी जाऊन प्रचार करू शकतील प्रचार करू शकतील परंतु माईकचा वापर करता येणार नाही आणि उमेदवारांना समूहाने फिरता येणार नाही. आणि हा जो आदेश आहे हा दोन हजार बाराचा आदेश आहे. नवीन कोणता आदेश आणला मी? दोन हजार बाराचा आदेश आहे.
तुम्ही तुमची तुमची वेबसाईट आहे, तुम्ही स्वतः सांगताय की उमेदवार घरोघरी जाऊ जाऊ शकतात, तुम्ही त्याला उद्युक्त करताय की लोकांच्या घरी जा.
हा हा हे बघा, दोन हजार दोन हजार बारा पासून दोन हजार बारा पासून स्टँडिंग ऑर्डर आहे आणि लोकसभा विधानसभेच्या इलेक्शन मध्ये पण असंच असतं.
सुप्रीम कोर्टानं पंधरा पंधरा फेब्रुवारीपर्यंत तुम्हाला मुदत दिली आहे. मग आता मतदान तुम्ही पाच तारखेला सात कमी कालावधी नाही का उमेदवारांना? एका जिल्हा परिषद गटामध्ये दहा दहा पंधरा पंधरा वेळा असतात, दोन उमेदवार कालावधी पुरत नाही.
नाही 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 बघा, एक मिनिट एक मिनिट एक एक मिनिट थांबा. ही मतदान प्रक्रिया फक्त म्हणजे मतमोजणी तितकी संपत नाही, त्याच्यानंतर राजपत्रामध्ये प्रसिद्धी करावी लागते आणि राजपत्रामध्ये प्रसिद्धी झाल्यानंतर मतदानाची प्रक्रिया संपूर्ण होते आणि राजपत्रात प्रसिद्धी करण्यासाठी पण आम्हाला टाइम लागतो ना.
तर तो घरोघरी प्रचाराचा मुद्दा आहे.
आणि याशिवाय दहावीच्या परीक्षा आहेत, दहावीच्या परीक्षा नऊ फेब्रुवारीपासून आहे, बारावीची परीक्षा बारा फेब्रुवारीपासून आहे आणि त्याच्यामुळे या सर्व निवडणुका या आधी आपल्याला कंप्लीट करायच्या आहेत. ठीक आहे, मग बाकीचे हा शेवटचा शेवटचा प्रश्न, लास्ट लास्ट टू क्वेश्चन.
दुसरा प्रश्न असेल तर घेऊ, नाही तर
हा
एक मिनिट, सोनू सोनू, अरे
किती लोक किती लोक सोबत घेऊन जाऊ शकतात उमेदवारांकडे काय काय
थांबा थांबा थांबा, एकच मिनिट.
जमाबंदीचा नियम जो आहे पाच पेक्षा जास्त, पाच पेक्षा कमी असतील तर.
हा हा नाही नाही, हे बघा किती लोक न्यायचे याच्यावर पण आहे. जमावबंदीचा जो नियम आहे पाच पेक्षा जास्त लोकांना सोबत घेऊन जातात.
Duplicate vote, duplicate vote.
दुबार मतदार दुबार मतदार जे आहेत ते आता म्हणजे फायनल जे दुबार मतदार आहेत ते साधारणतः दहा लाख बत्तीस हजार पाचशे एकवीस दुबार मतदार आहेत फायनल फायनल दहा लाख बत्तीस हजार. आणि त्याच्यामध्ये मुंबई महापालिकेमध्ये फक्त एक लाख वीस हजार आता दुबार मतदार शिल्लक राहिलेले आहेत.
तर लोकसभा निवडणुकी लोकसभा विधानसभेमध्ये वृद्ध महिला त्यांना घरी जाऊन मतदान घेतलं होतं, या जिल्हा परिषदेमध्ये असं असणार आहे.
जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये अशी तरतूद नाहीये, कायद्यामध्ये तरतूद नाहीये, पण महिला, वृद्ध आणि दिव्यांग असतील तर त्यांना मतदान केंद्रावर पुरेशी व्यवस्था आहे, त्यांना रॅम्पची व्यवस्था आहे, याशिवाय त्यांना व्हीलचेअरची पण व्यवस्था केलेली आहे. ठीक आहे, मग ठीक आहे, बाकीचे प्रश्न तुम्ही पर्सनली मला विचारा.